दाखलं धनी मावळा मावळा करत राहिले, पण संभाजी महाराजांच्या नावासाठी काय करायचं त्याला काही कधी सुचलं नाही. अजितदादांनी त्यावेळेला धर्मवीर संभाजी महाराजांचं वढू आणि तुळापूरच्या स्मारकासाठी काही बैठका घेतल्या. त्याच्या अगोदर बाबूराव पाचरणे आणि मी स्वतः खासदार असताना एकशे चाळीस कोटी रुपयाचा आराखडा सादर केला. दुर्दैवानं ते पराभव झाला, मी पराभव झालो. नंतरच्या काळामध्ये आलेल्या नंतरच्या काळामध्ये आलेल्या खासदारांनी आमदारांनी त्याच्यावर विकास आराखडा तयार केला अडीचशे कोटी रुपयाचा, परंतु दुर्दैवानं त्याच्यावर काही झालं नाही. ज्या वेळेला हे नवीन सरकार अस्तित्वात आलं त्यावेळेला मी आदरणीय मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांच्याकडे पंधरा सप्टेंबर दोन हजार बावीस ला बैठक घेतली आणि माझ्या या मतदारसंघातल्या प्रमुख प्रश्नावर विचार करण्यासाठी बैठक घेतली. त्याच्यामध्ये वढू तुळापूरचा विकास आराखडा असेल, जुन्नरचा बिबट सफारी पार्क असेल, कुकडेश्वरचं मंदिराचा जीर्णोद्धार असेल, हिरडा कारखाना असेल, या सगळ्या प्रश्नासाठी केली. त्यावेळेला ह्या वढू तुळापूरच्या विकास आराखड्यासाठी अगोदर केलेल्या अडीचशे कोटी रुपयामध्ये मी सुचवल्यानंतर चारशे कोटी रुपयाचा सुधारित आराखडा तयार केला आणि तो बजेटमध्ये मंजूर झाला, पण तो तिथंच थांबला होता. आदरणीय अजितदादांनी बजेटमध्ये त्याच्यावर फंड टाकला, त्याचं टेंडर निघालं आणि त्याचं काम चालू झालं. आदिवासी भागातल्या माझ्या बांधवांच्या गेल्या दोन वर्षापूर्वी दोन हजार वीस साली अतिवृष्टी झाली, हिरड्याचं नुकसान झालं, पंचनामे झाले, परंतु भरपाई मिळत नव्हती. शिवनेरीला येताना मी असेल, अजितदादा, देवेंद्रजी फडणवीस आणि मुख्यमंत्री आणि वळसे पाटील आम्ही पाच जण हेलिकॉप्टरमध्ये आलो. येताना चर्चा केली की दादा, या प्रकल्पासाठी, या हिरडा नुकसानीसाठी आम्हाला भरपाई द्यायची, चार वर्षापासून ते प्रलंबित आहे. त्या लोकांचं उपोषण चालू होतं, संप चालू होता, संप चालू होता. ते झाल्यानंतर सुद्धा दादांनी आम्ही चर्चा केली, चार दिवसामध्ये सोळा सतरा कोटी रुपयाचे नुकसान भरपाई मिळाली. ह्या प्रकारची कामं आम्हाला करायची आदिवासी समाजासाठी. आज आणि पठाराचा प्रश्न आहे. माझे बांधव तिथं एक आंदोलनाच्या तयारीत आहे की बाबाला मतदानावर बहिष्कार टाकायचा. मी असेल, अतुल असेल, आम्ही शरददादा असेल, आशाताई असेल, आम्ही सगळ्यांनी तिथं भेटी दिल्या आणि आम्ही त्यांना शब्द दिलाय की लवकरात लवकर या प्रश्नावर अजितदादा असेल किंवा वरिष्ठ पातळीवर बैठक घेऊन हा प्रश्न आपल्याला निकाली काढायचा आहे. मला दादांना विनंती करायची, आपण त्या संदर्भामध्ये या आमच्या जुन्नर तालुक्याला काहीतरी दिलासा द्यावा अशा प्रकारची दोन शब्द त्या ठिकाणी बोलावेत. दाऱ्या घाटाचा प्रश्न, जुन्नर म्हटलं की दाऱ्या घाटाचा प्रश्न. दाऱ्या घाटावर अनेक निवडणुका झाल्या, अनेक वेळा तिच्यावर बोलणी झाली, भूमिपूजन झालं, त्या गोष्टीला आज पस्तीस वर्ष झाली.
पण ह्या वेळेला मला दादांना सांगायचंय, आपण लक्ष घातलं तर हा दाऱ्या घाटाचा जर घाट फुटला तर ठाणे जिल्हा आणि पुणे जिल्हा आणि जुन्नर तालुका याची वाहतूक चालू होईल आणि जुन्नरचा रोजचा भाजीपाला असेल, दूध असेल, तिथं कल्याण आणि त्या भागामध्ये रोजच्या रोज लोकांचा व्यापार वाढेल. आज मी जे महत्वाचं मला आपल्याला जे बोलायचं आहे, मी कशासाठी उभं राहिलो, मला का निवडून यायचंय, माझे दोन तीनच प्रश्न आहेत. दादा, मी जास्त नाही, पाचच मिनिटं बोलतो. मनी जर उभं राहिलं तर मला काय खासदार करा, मला मोठं व्हायचं वगैरे नाही. मी ह्या पूर्वी सुद्धा तीन वेळा खासदार झालो, त्यावेळेला ठरवलं तीन वेळा खासदार खूप झालं. अहो, ह्या जिल्ह्यामध्ये शिवसेनेचं तिथं कोणी लोकप्रतिनिधी नसताना, कोणी खासदार नसताना मी निवडून आलो. म्हणजे अगदी नवीन मतदारसंघ, खेड लोकसभा मतदारसंघामध्ये तिथं कठीणच होतं. दिग्गज होते विरोधामध्ये, तिकडे अनंतराव थोपटे असतील किंवा बाकी या सगळ्या मोठ्या मोठे काँग्रेसचे नेते, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते, शरद पवारांचा जिल्हा. ठरवलं आणि निवडून आलो. हे फक्त लोकांनी प्रेम केलं, माया केली म्हणून निवडून आलो. तीन वेळा निवडून आलो, एकदा नाही, दोनदा नाही, तीन वेळा. म्हटलं बस करावं आता, थांबावं घरी. मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांनी मला बोलवलं. देवेंद्रजींनी सुद्धा सांगितलं की तुम्ही आता निवडणुकीची तयारी करा, तुम्हाला दोन हजार चोवीसची लोकसभा लढायची. राहिलो उभा, मेहनत करायला लागलो. दीड वर्षामध्ये नाही म्हटलं तरी जवळजवळ पंधराशे कोटी रुपयाचा निधी ह्या मतदारसंघामध्ये आणला, गावागावामध्ये आणला. पाचशे गावांमध्ये मी निधी पोहोचवलाय. डीपीडीसी असेल, पंचवीस पंधरा असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दलित वस्ती सुधार योजना असतील, या सगळ्यासाठी निधी आणला. मोठ्या प्रमाणात कामं केली. नंतर राजकारणाचं समीकरण बदलत गेली. जागेच्या वाटाघाटीमध्ये ही जागा राष्ट्रवादीला गेली. त्यावेळेला ठरलं, तिघांनी बसून ठरवलं की नाही, आता ही निवडणूक तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या चिन्हावर लढावं, कारण युती आहे, महायुती आहे, महायुतीमधूनच तुम्हाला लढायचं आहे. आणि त्याप्रमाणे लढायला लागलं. पण लढण्यासाठी माझ्या मनामध्ये तीनच गोष्टी होत्या. एक तर गेले पंधरा वर्ष ज्या प्रकल्पासाठी मी भांडत होतो, संघर्ष करत होतो, तो पुणे नाशिक रेल्वेचा प्रकल्प. तो प्रकल्प मला पूर्ण करण्यासाठी आज नाही म्हटलं तरी त्या प्रकल्पाची किंमत पंचवीस हजार कोटी रुपये झाली. हायवेची जी अपूर्ण कामं आहेत, चाकणची ट्रॅफिक असेल, शिक्रापूर, वाघोली, उरुळी कांचन या सगळ्या परिसरामधली ट्रॅफिक जर त्याच्यावर तोडगा कायमस्वरूपी काढायचा झाला तर वीस पंचवीस हजार कोटी रुपये ते लागतील. एकंदरीत पंचेचाळीस ते पन्नास हजार कोटी रुपये जर लागत असतील तर तिथं निवडून येणाऱ्या पंतप्रधानांच्याच विचाराचा खासदार पाहिजे, तरच आपल्याला पैसे मिळतील. आणि म्हणून मला हे काम पूर्ण करण्यासाठी येणार तर निवडून नरेंद्र मोदीच, त्यामध्ये तरी मात्र शंका नाही. पंतप्रधान होणार तर नरेंद्र मोदीच. आणि मग आपल्या मतदारसंघातला खासदार त्यांच्या विचाराचा असेल तर आपल्याला भरीव निधी ह्या मतदारसंघामध्ये आणण्यासाठी कुठलीही अडचण येणार नाही. म्हणून मी आपल्याला सांगतो की कुठल्याही भूलथापाला बळी पडू नका. आता काहीतरी नाटकी प्रकार चालू झालेत, आता काहीतरी बेछूट आरोप करायचे, लोकांचं लक्ष विचलित करायचं आणि काहीतरी बदनाम करण्याचं काम करायचं, त्याच्यामध्ये आपण भूलथापाला बळी पडू नका. येणाऱ्या तेरा तारखेला माझ्या या निवडणुकीसाठी आपल्या सगळ्यांना मला हात जोडून विनंती करायची की मी भविष्यामध्ये निवडणूक लढेल की न लढेल सांगता येत नाही, पण ह्या वेळेला संधी द्या. मी जी कामं अपूर्ण राहिली ती पूर्ण करण्यासाठी आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद माझ्या पाठीशी असू द्या. येणाऱ्या तेरा तारखेला माझं चिन्ह आहे घड्याळ, घड्याळाच्या चिन्हाच्या बाजूचं बटन दाबून मला विजयी करा. पण जाता ते एवढे सांगेल, आज या ठिकाणी माझे मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. गेल्या दीड दोन वर्षामध्ये मुस्लिम बांधवांसाठी सुद्धा मी माझ्या पद्धतीनं जे काही मला करता आलं ते केलं. मग जुन्नरमध्ये मुस्लिम बांधवासाठी मी निधी दिलाय, मंचरमध्ये मस्जिद बांधण्यासाठी साठ साठ लाख रुपयाचा निधी मी गेल्या सहा महिन्यापूर्वी दिलाय. शिरूरमध्ये मुस्लिम बांधवांच्या वजूखान्या बांधण्यासाठी चाळीस लाख रुपयाचा निधी दिलेला आहे. आणि भविष्यामध्ये असून अशा प्रकारचे मुस्लिम बांधवांसाठी निधी देण्याचं काम मला करायचं आहे. चाकणसाठी एकशे सत्तर कोटी रुपयाची पाण्याची योजना मी गेली सहा महिन्यापूर्वी चालू केली, त्याचं काम चालू झालंय. जुन्नरसाठी जवळ वीस कोटी रुपयाचा निधीची पाण्याची योजना चालू झाली आहे. शिरूरसाठी सत्तर कोटी रुपये पाण्याच्या योजनेसाठी आणलेलं आहे. अशी अनेक कामं केलेली आहे. ही कामं अशीच पूर्ण करण्यासाठी मला ताकद द्या, मला आशीर्वाद द्या, एवढीच विनंती करून थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद दादा.